नमस्कार. आज प्रत्येक व्यक्तीला कोणत्या ना कोणत्या शासकीय कारणासाठी आधारवरची माहिती अपडेट करावी लागते. आधारची जी माहिती आहे त्याचे प्रामुख्याने दोन प्रकार पडतात. एक म्हणजे बायोमेट्रिक अपडेशन, त्याच्यामध्ये तुमच्या हाताचे ठसे, डोळ्याची बुबुळं याचं स्कॅनिंग केलं जातं, त्याला बायोमेट्रिक अपडेशन असं म्हणतात. तुमचा फोटो याचं अपडेशन असतं. आणि दुसरं असतं डेमोग्राफिक. डेमोग्राफिकमध्ये आपलं नाव, आपली जन्मतारीख, आपला पत्ता, ईमेल ID, mobile number या सगळ्या माहितीचं अपडेशन. आता सरकारनं आपलं नाव, आपला ईमेल ID, mobile number, त्यानंतर आपली जन्मतारीख, आपलं लिंग याचं जे अपडेशन आहे ते फक्त आधार केंद्रावर जाऊनच करता येईल असं सांगितलेलं आहे. आणि त्यानुसार आता आपल्याला आधार केंद्रावर जाऊन हे अपडेशन करावं लागतं. पण पत्ता ही अशी एक गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला अनेकदा बदल करावे लागतात. त्याचे अनेक कारण आहेत. सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा आधार कार्ड काढलेली होती तेव्हा बऱ्याच लोकांच्या पत्त्यामध्ये खूप साऱ्या चुका झालेल्या होत्या. त्याच्यामध्ये घराचा क्रमांक चुकलेला होता, रस्त्याचं नाव चुकलेलं होतं किंवा पिनकोड चुकीचा आलेला होता किंवा केअर ऑफ मध्ये कोणाचंच नाव नव्हतं. आणि अशा परिस्थितीमध्ये कोणत्याही योजनेचा लाभ घ्यायचा असतो त्यावेळेला आपल्या पत्ता आधारवरचा जो आहे तो चेक केला जातो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुठल्याही आधार केंद्रामध्ये न जाता घर बसल्या ऑनलाईन पद्धतीनं आपला आधारचा पत्ता कसा अपडेट करायचा हे जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण हा खूपच उपयुक्त व्हिडिओ आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
मित्र हो, आधार कार्डवर पत्ता अपडेट करण्यासाठी आपल्याला आधारच्या ऑफिशियल वेबसाईटवर जावं लागतं. आता ती वेबसाईट कोणती आहे तर आधारनं myaadhaar.uidai.gov.in ही वेबसाईट सुरू केलेली आहे. या वेबसाईटच्या आधारे Unique Identification Authority of India आधारशी संबंधित सेवा नागरिकांना प्रोव्हाइड करत आहे. याच्यामध्ये या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्याला उजव्या साईडला एक मानवी हाताचा अंगठ्याचा ठसा दिसेल, त्याच्या खालच्या साईडला लॉग इन हा पर्याय आहे. त्या लॉग इन या पर्यायावर आपण क्लिक करायचं आहे. लॉग इन या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला आधार नंबर टाकून लॉग इन करता येतं. याच्यामध्ये आपला 12 अंकी आधार नंबर आपण एंटर आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर एंटर कॅप्चा या पर्यायामध्ये आपल्याला समोरच्या साईडला जे इंग्लिश अल्फाबेट्स आणि संख्या दिसत आहेत ते आहेच्या आहे तसं आपल्याला एंटर कॅप्चा या पर्यायामध्ये टाकायचं आहे.
ते टाकल्यानंतर लॉग इन विथ OTP या पर्यायावर क्लिक करा. तुमच्या आधार कार्डशी जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर तुम्हाला आधारचा 6 अंकी OTP one time password प्राप्त होतो. तुम्ही OTP टाकल्यानंतर लॉग इन या पर्यायावर क्लिक करायचं आहे. यानंतर आपण लॉग इन झाल्यावर आपल्याला डॅशबोर्डवर आधारशी संबंधित ज्या वेगवेगळ्या सेवा आहेत त्याचे ऑप्शन दिसायला सुरुवात होते. त्याच्यामध्ये download Aadhaar, PVC Aadhaar card कसं तुम्ही ऑर्डर करू शकता, यापूर्वी आपण तो व्हिडिओ बनवलेला आहे आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. जर तुम्हाला PVC Aadhaar card online order करायचं असेल तर तुम्ही तो व्हिडिओ बघून घर बसल्या ते आधार कार्ड ऑर्डर करू शकता. त्यानंतर त्याच्या पुढे चौथा क्रमांक आहे ॲड्रेस अपडेट. तुम्ही तुमच्या पत्त्यामध्ये जे अपडेशन करायचं आहे ते हा चौथा पर्याय वापरून करू शकता. याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ॲड्रेस अपडेट या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपल्याला दोन पर्याय उपलब्ध होतात. त्याच्यामध्ये अपडेट आधार ऑनलाईन आणि दुसरं head of family HOF based address update. म्हणजे ज्यांच्याकडे डॉक्युमेंट आहेत पत्त्याच्या पुराव्यासाठी ते अपडेट आधार ऑनलाईन या पर्यायाचा वापर करू शकतात. जर एखाद्या मुलीकडे किंवा मुलाकडे आधार अपडेट करण्यासाठी पुरेसे डॉक्युमेंट नाहीयेत तर ते त्यांच्या वडिलांचं, आईचं आधार कार्डच्या आधारे HOF चा जो त्यांचा हे आहे, परवानगी आहे, ती वापरून सुद्धा आधारचा पत्ता अपडेट करू शकतात. ती एक वेगळी प्रक्रिया आहे, आपण त्याविषयी एका आणखी व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊयात. आता सध्या तुम्ही सगळ्यांनी अपडेट आधार ऑनलाईन या पर्यायावर क्लिक करायचं आहे. तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं अनलिमिटेड टाइम्स तुमच्या आधार कार्डवरचा पत्ता अपडेट करू शकता. त्यासाठी कुठल्याही प्रकारचं लिमिट भारत सरकारनं घालून दिलेलं नाही. अपडेट आधार ऑनलाईन या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आपण ही जी प्रक्रिया आहे ऑनलाईन आधार अपडेट करण्याची ती कशी पार पडते याविषयीची माहिती आपल्याला आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवर दिसायला सुरुवात होईल. ती आपण सगळ्यांनी वाचून घ्यायची आहे आणि त्या पद्धतीनं आपली ही प्रक्रिया पूर्ण करायची आहे. याच्यामध्ये आपल्याला आपला सगळा पत्ता नमूद करायचा आहे, आवश्यक डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. त्यानंतर त्याची जी अपडेशनची फी आहे 50 रुपये ती ऑनलाईन भरायची आहे. ओके, त्यानंतर तुम्हाला पुढं एक पेमेंट केल्यानंतर एक रिसिप्ट जनरेट होते. त्या रिसिप्टच्या आधारे तुम्ही तुमच्या अर्जाचं ट्रॅकिंग सुद्धा करू शकता की तुमचं काम कंप्लीट झालेलं आहे किंवा नाही, याची माहिती तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने घेता येते. आता हे सगळं पाहिल्यानंतर तुम्हाला खाली जायचं आहे.
आणि तिथं प्रोसीड टू अपडेट आधार या पर्यायावर क्लिक करायचं आहे. इथं गेल्यानंतर आपल्याला असं पाहायला मिळतं कम्प्युटर स्क्रीनवर की नेम हा पर्याय अपडेशनसाठी उपलब्ध नाही, डेट ऑफ बर्थ हा पर्याय उपलब्ध नाही, जेंडर अपडेट करण्यासाठीचा पर्याय ऑनलाईन उपलब्ध नाही. मी यापूर्वीच सांगितलंय की हे तिन्ही प्रकारचे डेमोग्राफिक अपडेशन जर तुम्हाला करायचे असतील तर ते तुम्हाला आधार केंद्रावरच जाऊन करावं लागतं. ही सर्व आधार केंद्र एकतर पोस्ट ऑफिसमध्ये आहेत किंवा बँकांमध्ये आहेत, काही खाजगी ठिकाणी सुद्धा अशी आधार केंद्र आपल्याला पाहायला मिळतात. आणि खाली ॲड्रेस नावाचा जो पर्याय दिलेला आहे तो पर्यायामध्ये आपण ऑनलाईन घर बसल्या हे ॲड्रेसचं अपडेशन करू शकतो. त्याच्या खालच्या साईडला आपल्याला एक PDF file उपलब्ध आहे, त्याच्यावर आपण क्लिक करू शकतो आणि ॲड्रेस अपडेशनसाठी काय काय डॉक्युमेंट लागतात किंवा डेट ऑफ बर्थ अपडेशनसाठी काय काय डॉक्युमेंट लागतात याची लिस्ट आपल्याला मिळते. ती लिस्ट आपण तिकडे क्लिक करून बघू शकतो. त्यानंतर तुम्हाला प्रोसीड टू अपडेट आधार या पर्यायावर क्लिक करायचं आहे. इकडे गेल्यानंतर जर आपण पाहिलं तर आपल्याला इथे आपला करंट ॲड्रेस पहिल्यांदा पाहायला मिळतो आणि त्याच्या खालच्या साईडला आपण डिटेल्स टू बी अपडेटेड, त्याच्यामध्ये पहिला ऑप्शन आहे केअर ऑफ. आता केअर ऑफ म्हणजे काय, बऱ्याचदा आपल्या जो घरचा पत्ता असतो तो एकतर आईच्या नावावर ते घर असतं, वडिलांच्या नावावर असतं किंवा घरातल्या इतर कुठल्या रिलेटिव्हच्या नावावर असतं. तर तेव्हा आपल्याला पत्ता अपडेट करताना तिथं केअर ऑफ पर्यायामध्ये आईचं, वडिलांचं कोणाचं तरी नाव टाकावं लागतं. जर एखाद्या केसमध्ये पत्नीचा पत्ता अपडेट करायचा आहे आणि पतीच्या नावावर लाईट बिल आहे तर तिथं वाईफ ऑफ असं सुद्धा होऊ शकतं. तिथं त्या व्यक्तीचं नाव टाकायचं आहे, त्याच्यानंतर खाली आपला पत्ता जो घराचा आहे तो ॲक्युरेट पत्ता टाकायचा आहे. आता इथं आपल्याला दोन ऑप्शन मिळतात. एक तर तुम्ही इंग्रजीमध्ये माहिती टाकता त्यावेळेला खालच्या साईडला आपल्याला आपल्या देवनागरी भाषेत तुमची जी देवनागरी लिपी असेल, अगदी मराठी, हिंदी, भोजपुरी जी काय असेल ती तुम्ही तिकडे खाली त्या भाषेमध्ये सुद्धा तुमचा पत्ता अपडेट करू शकता. आता होतं असं बऱ्याचदा की तुम्ही इंग्लिशमध्ये इथं पत्ता अपडेट करत असता तेव्हा त्याच्या खालच्या साईडला मराठीमध्ये किंवा तुमच्या कुठल्या रिजनल लँग्वेजमध्ये पत्ता अपडेट होताना बऱ्याचदा चुका होण्याची शक्यता असते. तर मी इथं सांगेन की तुम्ही गुगल इनपुट टूल या टूलचा वापर करून सुद्धा इथं टायपिंग करू शकता आणि तुमचा योग्य पत्ता तिकडे नमूद करू शकता. याच्या खालच्या साईडला तुम्हाला तुमच्या एरियाचं नाव, तुमच्या जर घराच्या शेजारी कुठला रस्ता असेल प्रसिद्ध त्याचं नाव, त्यानंतर घराशेजारचं एक प्रसिद्ध लोकेशन काय लँडमार्क तुम्हाला तिकडे नमूद करायचा आहे, पिनकोड टाकायचा आहे, स्टेट निवडायचा आहे आणि डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे. ही सगळी माहिती टाकल्यानंतर तुम्हाला खाली डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठीचा पर्याय उपलब्ध आहे. एकतर तुम्ही मॅन्युअल पद्धतीने डॉक्युमेंट अपलोड करू शकता किंवा तुम्ही डिजी लॉकरवरून सुद्धा तुमचे डॉक्युमेंट फेच करू शकता. आता हा दोन्ही पर्याय उपलब्ध आहेत, पण मी सध्या मॅन्युअल अपलोड या पर्यायाचा वापर करणार आहे. याच्यामध्ये आपल्याला जर पाहिलं आपण तर आपल्याला खूप सारे ऑप्शन अवेलेबल आहेत. याच्यामध्ये बँक अकाउंट स्टेटमेंट, ज्याच्यावर तुमचं नाव आणि तुमचा पत्ता आहे ते, त्यानंतर क्रेडिट कार्डचं स्टेटमेंट, तुमच्याकडे पोस्टाचं सेव्हिंग अकाउंट असेल त्याचा सुद्धा वापर तुम्ही पत्ता अपडेशनसाठी करू शकता. इलेक्ट्रिसिटी बिल जर ते स्वतःच्या नावावर असेल तुमच्या तरच वापरा, तुमच्या आई वडिलांच्या नावावर असेल तर ते तुम्हाला वापरता येत नाही आणि ते किमान 3 महिन्याच्या आतला असायला हवं. गॅस कनेक्शन, इंडियन पासपोर्ट सुद्धा चालतो. त्यानंतर तुम्हाला तुमच्याकडे एखादी लाईफ इन्शुरन्स किंवा मेडिक्लेम पॉलिसी असेल ते कार्ड चालतं. असे वेगवेगळे डॉक्युमेंट आहेत, ते डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करू शकता पत्त्याच्या पुराव्यासाठी. ते डॉक्युमेंट तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि तुमचं डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचं आहे. आता डॉक्युमेंट अपलोड करताना त्याच्यामध्ये त्यांनी खूप सारे सूचना दिलेल्या आहेत, त्या पण आपण वाचायच्या आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की पत्त्याचं जे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करता त्याच्यामध्ये तुमचं नाव आणि ॲड्रेस व्यवस्थित असायला हवा. Okay, passport must be valid. तुमचा पासपोर्ट जर तुम्ही अपलोड करत असाल तर त्याच्यामध्ये तो व्हॅलिड असला पाहिजे आणि त्याची व्यवस्थित क्लिअर स्कॅन केलेली इमेज तुम्हाला अपलोड करायची आहे. त्यानंतर तुम्हाला व्ह्यू अँड अपलोड या पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि कंटिन्यू टू अपलोड या पर्यायावर क्लिक करून तुमचं जे डॉक्युमेंट आहे तुम्हाला ते डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या पर्यायावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पुढे जाता आणि तिथे तुम्हाला 50 रुपये ऑनलाईन पद्धतीनं म्हणजेच UPI, credit card, debit card, internet बँकिंगचा वापर करून भरता येतात. हे अपडेशनचे गव्हर्नमेंटचे चार्जेस आहेत, ते तुम्हाला भरायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला सबमिशन होतं तुमच्या फॉर्मचं, तुम्हाला एक पावती मिळते. त्या पावतीवरचा जो सर्व्हिस रिक्वेस्ट नंबर आहे त्याच्या आधारे तुमचं काम कोणत्या स्टेटमध्ये आहे किंवा त्याचा स्टेटस काय आहे हे आपल्याला ऑनलाईन पद्धतीनं चेक करता येतं. मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. हा 2024 मध्ये बनवलेला लेटेस्ट अपडेटेड व्हिडिओ आहे, त्यामुळे नक्कीच त्याचा सगळ्यांना उपयोग होणार आहे. धन्यवाद. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद.